आता आपण पाहूया तेराची विभाज्यतेची कसोटी. कसोटी फार सोपी आहे. दिलेल्या संख्येच्या एकमस्थानी असलेल्या अंकाची चारपट करून ती संख्या संख्येच्या बाकीच्या भागात मिसळावी. हे करत असताना शेवटी शून्य किंवा तेराची पट येईपर्यंत करत राहावे. जर तेराची पट किंवा शून्य संख्या आली तर त्या संख्येला पूर्ण भाग <clears throat> जातो. आता बघा, आपण संख्या घेतलेली आहे दोन लाख तीन हजार आठशे ब्याण्णव. ही जी संख्या आहे त्या संख्येमधील सगळ्यात शेवटचा अंक आहे दोन, त्याची चौपट करायची. दोनची चौपट येते आठ आणि उरलेला अंक दोन सोडून द्यायचा आणि उरलेल्या अंकामध्ये ती आठ आहे ती मिसळायची, म्हणजे मिळवायची आणि मिळवून झाल्यानंतर जी संख्या येते ती बघायची. बघूया, नऊ आठ सतरा, सात हातचाला एक आणि आठ नऊ, तीनाशेला तीन, शून्य दोन. आता यामध्ये ही जी संख्या आहे वीस हजार तीनशे सत्त्याण्णव, त्याचं पण तेच करायचं. शेवटचा अंक आहे सात, त्याची चौपट करायची, ती येते अठ्ठावीस आणि उरलेली संख्या मग सात सोडून दिला, ती येते दोन हजार एकोणचाळीस, त्याच्यामध्ये अठ्ठावीस मिळवायचे आहेत. ते मिळवल्यावर काय येतं बघूया. नऊ आठ सतरा, सात हातचाला एक, एक तीन चार आणि दोन सहा आणि शून्य शिला शून्य आणि दोन आशीला दोन. आता इथे संख्या आलेली आहे दोन हजार सदुसष्ट, ते आपण इकडे लिहून घ्या, खाली जागा नाही म्हणून. तर इथे शेवटचा अंक आहे सात, त्याची आपण चौपट करूया आणि ती बाकीच्या संख्येमध्ये मिळवूया आणि सात सोडून देऊया. सहा आणि आठ चौदा, चार हातचा आला एक, एक आणि दोन तीन आणि हे दोनाशीला दोन. आता इथे पुन्हा शेवटचा अंक चार आलेला आहे, त्याची आपण चौपट करूया आणि ती मिळवूया उरलेल्या संख्येमध्ये. म्हणजे चार सोडून दिला तर उरलेली संख्या तेवीस आहे, त्याच्यामध्ये मिळवूया. तर आता संख्या तयार झाली तेवीस अधिक सोळा, तीन आणि सहा नऊ आणि दोन आणि एक तीन. आलेली संख्या आहे ती संख्या शून्य पाहिजे किंवा तेराच्या पटीत पाहिजे, तरच आपण तेराने पूर्ण भाग जातो असं म्हणतो. मग इथे तेवीस आली म्हणजे इथं तेर त्रिक एकोणचाळीसमध्ये याला तेराने भाग जातोय, तर शून्य चालेल किंवा तेराची पट चालेल. इथं तेराने भाग जातोय आणि म्हणून ही जी संख्या आहे दोन लाख तीन हजार आठशे ब्याण्णव ह्या संख्येला तेराने पूर्ण भाग जातो हे आपल्याला म्हणता येईल.